तुम्ही शहरात असाल, डोंगरावर असाल किंवा जंगलात, नेटवर्क गायब झालं की वाट लागते ना. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण इंटरनेट येते थेट आकाशातून, स्टारलिंक भारतात येते. याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. अर्थात स्टारलिंक म्हणजे काय, ते कसं होणार आहे, तुमच्यापर्यंत ती सेवा कधीपर्यंत पोहोचणार आहे, या सगळ्याबद्दलच. नमस्कार, मी संजना, कट to कटमध्ये आपलं स्वागत. आता स्टारलिंक म्हणजे काय? स्टारलिंक ही एक Elon Musk यांची कंपनी आहे जी इंटरनेट सेवा देते, पण ती टॉवरवर नाही तर आकाशातल्या हजारो सॅटेलाइट्सवर. पारंपरिक केबल किंवा मोबाईल टॉवर न लावता एक छोटी डिश तुमच्या घराच्या छतावर लावायची आणि झालं, तिथून थेट सॅटेलाइटशी कनेक्ट होतं आणि तुम्हाला मिळतं हाय स्पीड इंटरनेट. आजपर्यंत स्टारलिंकचे 6000 प्लस सॅटेलाइट्स अवकाशात गेलेले आहेत. आता हे कसं काम करतं आणि तुम्हाला कुठं मिळणार हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. सांगते, स्टारलिंक लवकरच भारतात सुरू होणार आहे, पण सुरुवात फक्त काही निवडक भागामध्ये टेस्टिंग पासून होईल. आता या सिस्टीममुळे नेटवर्क नसलेल्या भागात, जसे की डोंगर, जंगल, दुर्गम खेडी, सीमावर्ती भाग, सगळीकडे म्हणजे सगळीकडे इंटरनेट सहज पोहोचणार आहे. सुरुवातीला ही सेवा 600 ते 700 Gbps बँडविड्थनं चालणार आहे आणि 2027 पर्यंत 3 Tbps पर्यंत वाढवण्याचं सध्या स्टारलिंकचं लक्ष आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे याचा खर्च किती आणि सामान्य माणसाला याचा काय फायदा? स्टारलिंकचे मासिक प्लान्स भारतात फक्त 850 पासून सुरू होऊ शकतात. म्हणजे जिथं अमेरिकेत याची किंमत $100च्या आसपास अर्थात 9000च्या आसपास आहे, तिथं भारतासाठी ही जी किंमत आहे ती खूप परवडणारी आहे. आता सुरुवातीच्या प्रमोशनल ऑफर्समध्ये अनलिमिटेड डेटा मिळण्याची देखील शक्यता सध्या वर्तवण्यात येते. आता याचा थेट फायदा कोणाकोणाला होणार आहे? ग्रामीण भागात ऑनलाईन शिक्षण मिळू शकतं, डोंगरात थेट डॉक्टरांशी संपर्क साधला जाऊ शकतो, आपत्कालीन सेवा वेळेत मिळू शकतात, शेती आणि छोट्या व्यावसायिकांना हाय स्पीड नेट मिळेल, ज्यामुळे त्यांच्या व्यवसायामध्ये गती येईल. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे फिरायला गेल्यानंतर जर अपडेट करायचा असेल तर फोटो लगेचच अपलोड होईल. आता मोबाईल कंपन्या जिथं एक टॉवर लावायला लाखोंचा खर्च करतात, तिथं स्टारलिंक फक्त डिश लावून इंटरनेट देतोय. हाच निर्णय, हाच प्रोजेक्ट मोठा गेम चेंजर ठरणार आहे. त्यामुळे मोठ्या कंपन्यांचं टेन्शन वाढलंय, पण जनसामान्यांसाठी आणि ग्राहकांसाठी ही क्रांती ठरणार आहे असं विश्लेषक सांगतात. स्टारलिंकमुळं भारतात इंटरनेटचा नकाशा बदलणार आहे आणि विशेषतः जिथं आजही नो नेटवर्क असं असतं तिथंही सगळंच बदलणार आहे. फक्त 850 रुपयामध्ये हाय स्पीड satellite internet मिळणार आहे. त्यामुळे या स्टारलिंकच्या प्रोजेक्टबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुमच्या भागात नेटवर्कला अजूनही अडचण आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.